Everyone, welcome or welcome back to my channel. तर आज आहे गुरुवार, आपला चौथा गुरुवार. स्वामींचे आपले 11 गुरुवार चालू आहे, तुम्हाला जसं की माहिती आहे. सो आज आहे चौथा गुरुवार. तर आता फ्रेश वगैरे झालेले आहे, आता मांडणी वगैरे करून घेऊया. तर पूजा झाल्यावरच मी आता डायरेक्ट भेटेन तुम्हाला. आणि आता लवकरच स्वामींचा प्रकट दिन सोहळा येणार आहे, तर सगळ्यांची पूजा सेवा चालू झालेल्या असतील, कोणाचे 21, 11 वगैरे. सो कोण कोण करते सेवा नक्की मला कमेंट करून तुम्ही सांगा.
इथे मी आता सर्व मांडणी करून घेतलेले आहे आणि 12 ते 12:30पर्यंत कुठलीच पूजा आपल्याला करायची नाही आहे स्वामींची, कारण की ती स्वामींची आणि दत्तांची भिक्षेची वेळ असते. सो त्यामुळे त्या दरम्यान नाही, तर तुम्ही 12च्या आधी करून घ्या किंवा 12 नंतर करून घ्या, म्हणजे 12:30 नंतर. सो मी 12:30 नंतरच करून घेतलेलं, सकाळी नाही मला जमलं त्यामुळे. तर इथे बघू शकता मी अशा प्रकारे मांडणी केलेली आहे, मला जसं माहिती आहे तशा प्रकारे मी केलेले आहे, ते बघू शकता तुम्ही. आणि स्वामींना आवर्जून तिथे पाणी आणि एक फळ ठेवायचंच आहे. त्यानंतर हे 21 अध्याय मी वाचून घेतलेले आहे. जर तुम्हाला प्रॉपर माहिती पाहिजे असेल 11 गुरुवारची तर मी नक्कीच बनवेन. पुढचा जो मी गुरुवार करेन त्याच्यामध्ये मी तुम्हाला नक्कीच सांगेन की मी काय काय करते, काय काय नाही. सगळं जे आहे ते मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेन की 11 गुरुवार कसे करावे, काय आहे, कशासाठी असतात, हे सुद्धा संपूर्ण मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. हार्डली 3-4 तास जातात आपले, जास्त अजिबात वेळ काय एवढा जात नाही. 3-4 तास तर आपण देऊ शकतो ऑब्व्हियसली, कुठेही आपण ऑफिस असेल काही असेल, पण तेवढे तर तास आपण करू शकतो. ज्यांचे लहान मूल वगैरे आहेत त्यांनी थोडा गॅप घेऊन केलं तरीसुद्धा चालतं, पण सेवा लवकरात लवकर अशी कंप्लीट करायची असते.
तर मस्त आता पूजा वगैरे सगळं झालेलं आहे. स्वामींना नैवेद्यसुद्धा दाखवला, आरतीसुद्धा केली, सगळं ऑल डन झालेलं आहे. आता मी पण चाललेले आहे मठामध्ये, कारण की तुम्हाला माहितीच आहे इकडची पूजा वगैरे झाली की मी मठामध्ये जाते आणि जायचं असतं. जर तुमच्या जवळपास मठ नसेल, जर तुम्ही गुरुवार करत असाल 11 गुरुवार किंवा वगैरे, तर दत्त मंदिरामध्ये सुद्धा तुम्ही जाऊ शकता. सो आता आमच्या इथे आहे केंद्र, तर मी तिकडे चाललेले आहे. सो आता जाऊया, मस्त स्वामींचं दर्शन घेऊया. इथलंही सुद्धा खूप छान अशा प्रकारे चौथा गुरुवारसुद्धा निर्विघ्नपणे आपला पार पडलेला आहे. असेच सगळे गुरुवारसुद्धा स्वामी पार पाडतीलच आणि सगळं करून घेतील व्यवस्थित. सो चलो आता निघालो, इथे यांची तयारी चालू आहे. इकडे या. आता यांची तयारी चालू आहे का झाली आहे?
झालं, मी रेडी. तुझंच चाललंय मगापासून.
मी पण रेडीच आहे.
रेडी आहे.
सो चलो आता जाऊया.
विनी.
सर्व पूजा झाली घरातल्या, स्वामींना नैवेद्य दाखवला, घरातली आरतीसुद्धा केली आणि मठामध्ये येणं कंपल्सरीच आहे. जर तुमच्या जवळपास मठ नसेल, जर तुम्ही 11 गुरुवार करत असाल तर तुम्ही दत्त मंदिरातसुद्धा जाऊ शकता. तर आमच्या इथे आहे केंद्र, सो मी गेलेले आणि इथे पूर्ण बघू शकता स्वामींना काय आवडतं काय सगळं ही माहिती दिलेली, स्वामी म्हणजे काय ही सुद्धा माहिती दिलेली आहे. जर तुम्हाला पूर्ण ह्या केंद्राचा जर व्हिडिओ बघायचा असेल तर मी लवकरात लवकर तुमच्यासोबत शेअर करेनच आणि मी बनवणारच आहे. पूर्ण हा मठाचा व्हिडिओ लवकरच तुमच्यासोबत शेअर होईल. सो स्टे ट्यून गाईज, नक्की बघत राहा आणि तुमचे काय स्वामींबद्दल अनुभव आहेत हेही तुम्ही माझ्यासोबत नक्की शेअर करा. मीही लवकरात लवकर ह्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यासोबत नक्की सगळं शेअर करणार आहे माझ्या लाईफचे अनुभव. सो इथे पहिलं स्वामींचं दर्शन घेतलं, खूप छान प्रसन्न वाटतं मठामध्ये, केंद्रामध्ये जिथे कुठे स्वामी दिसतील किंवा काही गाडीवर जरी दिसते ना तरी एक पॉझिटिव्हनेस येते आणि एक चला ते आपल्याबरोबर आहेत असं. प्रसाद घेऊन येतच होती तर इथे एक मुलगा होता, तो मला म्हटला की तुम्ही वाटता का प्रसाद? मग मी ह्यांना सांगितलं वाटायला, त्यांना मी विचारलं झालं का वाटून, संपलेला सगळा प्रसाद तुम्ही बघू शकता, खूप छान वाटलं.
सर्व संपलेलं आहे, म्हणजे आजचं सगळं प्रॉपर छान असं झालं आहे. इथे लाईट थोडीशी कमी आहे रोडला, सो त्याच्यामुळे. सो चौथा गुरुवारसुद्धा प्रॉपर आपला पार पडलेला आहे, झालेला आहे सगळं ऑल डन. मठातसुद्धा जाऊन आलो आहे आपण. आता चाललो आहे आपण मार्केटमध्ये, बघू ह्या लोकांना काय खायचं असेल तर खातील, मग घरी येऊन आपण जेवण करू.
चायनीज काय रे, आपण काय खायला आलो?
सँडविच खायला.
सँडविच.
ओ नाईस. ओ सो आता यांनी घेतलेला आहे सँडविच.
मी घेतलंय ना.
ते आलेला आहे व्हेज बर्गर. अरे बापरे, सी वाव, not stuffing का, नाईस. सो इथे आलेला आहे मस्तपैकी काय आहे, व्हेज चीज सँडविच, ते चीजी टोस्ट सँडविच.
सँडविच,
छान चटणी खातील आता हे. क्या खावा.